नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्वाची अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने जर आमच्या थ्रू काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, पेड काउन्सिलिंग मध्ये पार्टिसिपेट व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये सर्व डिटेल दिलेली आहे, तिथे जाऊन रीड करून तुम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन खालील दिलेल्या नंबरवर जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, तसंच महत्वाचा मुद्दा असा बघूया आपण की बघा, काल सर्व जिकडे तिकडे न्यूज बघितले असेल, माझा सुद्धा एक व्हिडिओ आहे की बघा 1563 विद्यार्थी जे आहेत त्यांनाही रिनीट होणार आहे, बरोबर. त्यांची परीक्षा ही 23 तारखेला होणार आहे आणि 30 तारखेला त्याचा रिझल्ट लागणार आहे, बरोबर आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की सर त्यांची परीक्षा होणार आहे, बरोबर आहे, मग तोपर्यंत काउन्सिलिंग स्टार्ट होणार आहे की नाही? आता काउन्सिलिंग ही कधीपासून सुरुवात होणार आहे? तर माझं एक प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि पालकांनाही महत्वाचं एक आव्हान असेल की बघा, त्यांची एक्झाम आणि त्यांचा रिझल्ट होईपर्यंत कुठल्याही प्रकारची काउन्सिलिंग ही सुरुवात होणार नाही. तुम्ही गडबड करून काही फायदा होणार नाही. आता मला कालपासून कमीत कमी मॅक्झिमम कॉल येऊन गेले, सर आता महाराष्ट्रामध्ये तर तसं काही होणार नाही, आता जे काही 1563 विद्यार्थी आहेत त्यांचीच रिनीट होईल, त्यांचाच रिझल्ट लागेल, तर मग आता आमची काउन्सिलिंग चालू होईल का? नाही, तसं होणार नाहीये. मॅक्झिमम एक म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये जुलैच्या फर्स्ट वीक मध्येच जी काही काउन्सिलिंग आहे, आधी ऑल इंडियाची काउन्सिलिंग होते, त्यानंतर स्टेटची काउन्सिलिंग होत असतोय. तर ऑल इंडियाची जी काउन्सिलिंग आहे, जी काही ऑल इंडियाची काउन्सिलिंग आहे ती काउन्सिलिंग ही पहिल्या आठवड्यामध्ये ही जुलैच्या फर्स्ट वीक मध्येच होण्याचे चान्सेस आहेत. त्यामध्ये कुठल्याही विद्यार्थ्यांनी घाई करू नये. जे काही डॉक्युमेंट तुमचे परिपूर्ण नसतील ते डॉक्युमेंट तयार करून ठेवा. जे काही डॉक्युमेंटली असेल सर्व गोष्टी, जे काही कट ऑफ असेल सर्व तुमचं त्यावर अनालिसिस करून ठेवा. ओके, तर यामध्ये आता एवढं तर लक्षात आलेलंच आहे की पहिल्या आठवड्याशिवाय ही काउन्सिलिंग चालू होणार नाही. ओके, तर हा तुम्हाला व्हिडिओ महत्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.